नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं VR Study Pointला. With इंटरव्ह्यूच्या यादीमध्ये ज्या अभियोग्यता धारकांचं सिलेक्शन झालेलं आहे डेमो आणि इंटरव्ह्यू देण्यासाठी, त्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि त्यांना आता इंटरव्ह्यूसाठी जायचं आहे, तर त्यांच्या मनात खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की डॉक्युमेंट त्यांना कोणते लागणार आहेत. तर हे महत्त्वाचे डॉक्युमेंट कोणते आहेत या व्हिडिओमध्ये आपण त्यांची माहिती घेणार आहोत. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूयात. विद्यार्थी मित्रांनो, पहिला जो डॉक्युमेंट आहे तुमचा तो आहे अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा गुणपत्रक. म्हणजेच आपली जी टेट एक्झाम आहे त्या टेट एक्झामचं तुमचं जे गुणपत्रक आहे ते तुम्हाला रेडी ठेवायचं आहे. नेक्स्ट आहे बघा शालांत परीक्षा प्रमाणपत्र, म्हणजेच तुमचं एस एस सीचं जे सर्टिफिकेट आहे ते कशासाठी पाहिजे असतं, तर जन्मतारखेची तुमची पडताळणी करण्यासाठी हे एस एस सीचं सर्टिफिकेट लागतं. थर्ड डॉक्युमेंट आहे उच्च माध्यमिक गुणपत्रक व प्रमाणपत्र, म्हणजेच पहिली ते पाचवी गटातील पदासाठी, म्हणजे तुम्ही जर पहिली आणि पहिली ते पाचवी वर्गासाठी निम्न प्राथमिक गटासाठी शिक्षक म्हणून इंटरव्ह्यूसाठी जाणार असाल तर तुम्हाला एच एस सीचं जे तुमचं मार्कशीट आहे आणि सर्टिफिकेट आहे ते दोन्ही गोष्टी तुम्हाला रेडी ठेवाव्या लागणार आहेत. बघा फोर्थ नंबरचा आहे डी एड परीक्षेचे गुणपत्रक, D Ed or D El Ed या दोनपैकी तुमचं जे कंप्लीट असेल त्याचं तुम्हाला गुणपत्रक म्हणजेच मार्क लिस्ट आणि सर्टिफिकेट या दोन्ही गोष्टी तुमच्याजवळ असायला हव्यात. फिफ्थ डॉक्युमेंट आहे बघा शिक्षक पात्रता परीक्षा गुणपत्रक व प्रमाणपत्र, T E T C TET paper एक, T E T C TET paper दोन, तुम्हाला जे लागू आहे ते म्हणजेच एक ते पाचसाठी पेपर एक आणि सहा ते आठसाठी पेपर दोन, ज्या गटासाठी तुम्ही ला म्हणजे जाणार आहात तिथे तुमची पात्रता झालेली आहे ते टी ई टी आणि सी टेटचं तुम्हाला प्रमाणपत्र आणि गुणपत्रक तुमच्याजवळ पाहिजे. सिक्स नंबरचा डॉक्युमेंट आहे बघा पदवी आणि पदव्युत्तर पदवी परीक्षा गुणपत्रक व प्रमाणपत्र जे तुम्हाला लागू आहे ते, म्हणजेच तुम्ही जे सेल्फ सर्टिफाय करताना पवित्र पोर्टलला डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत तेच डॉक्युमेंट तुम्हाला इथे रेडी ठेवायचे आहेत. त्यानंतर जर तुम्ही उच्च शिक्षण घेतलं असेल, हायर स्टडी घेत केली असेल तर ते सुद्धा तुम्ही तुमचे सोबत डॉक्युमेंट ठेवू शकता, जेणेकरून तुमचं तिथे एक चांगलं इम्प्रेशन इंटरव्ह्यूच्या पॅनलवर पडू शकतं. सेवन्थ नंबरचा डॉक्युमेंट आहे बघा व्यावसायिक अर्हतेसाठी B Ed, B P Ed, M P Ed जे फक्त शारीरिक शिक्षण पदासाठी आहेत, म्हणजे शारीरिक शिक्षक म्हणून जे आहेत त्यांच्यासाठी हे डॉक्युमेंट लागतं, जे की B Ed, B P Ed आणि एम पी एड त्यांनी केलेलं आहे त्यांचे. नेक्स्ट आहे बघा उमेदवाराची निवड अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती अ, भटक्या जमाती ब, भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड, विशेष मागास प्रवर्ग एस बी सी, इतर मागास प्रवर्ग ओ बी सी, आर्थिक दुर्बल घटक ई डब्ल्यू एस या प्रवर्गातून निवड झाली असल्यास अशा उमेदवारांच्या जातीच्या प्रमाणपत्रांची व जात पडताळणी प्रमाणपत्रांची तपासणी व्यवस्थापनाने करावी. म्हणजेच इथे तुमची कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी तुमच्याकडे हे डॉक्युमेंट असायला हवेत. तर कास्ट व्हॅलिडिटी जनरली सगळ्याच उमेदवारांकडे नसते, तर तुम्ही जॉईन झाल्याच्या नंतर सहा महिन्याच्या आत व्हॅलिडिटी काढून घेऊ शकता. नेक्स्ट डॉक्युमेंट आहे बघा, अनुसूचित जाती अनुसूचित जमाती या प्रवर्गातील उमेदवारांना उच्च व उन्नत गटात मोडत नसल्याचे प्रमाणपत्र म्हणजेच काय तर नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट सादर करण्याची आवश्यकता नाही. कोणाला तर जे अनुसूचित जाती अनुसूचित जमाती प्रवर्गातील उमेदवार आहेत त्यांना नॉन क्रिमिलेयरची गरज नाही आहे. नेक्स्ट आहे विमुक्त जाती अ, भटक्या जमाती ब, भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड, विशेष मागास प्रवर्ग म्हणजेच कोण एस पी सी, इतर मागास प्रवर्ग ओ बी सी या प्रवर्गातील उमेदवारांनी सक्षम प्राधिकाऱ्याने प्रदान केलेले उच्च व उन्नत गटात मोडत नसल्याचे प्रमाणपत्र म्हणजेच कोणते तर नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट सादर करणे आवश्यक राहील. व्यवस्थापनाने सदरचे प्रमाणपत्रांची तपासणी करावी. म्हणजेच हे जे क या मुद्द्यामध्ये दिलेले आहेत आपल्याला या कास्टला नॉन क्रिमिलेयर लागणार आहे. ओके, तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून बघून घेऊ शकता. नेक्स्ट डॉक्युमेंट काय आहेत बघा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील म्हणजे कोण तर ई डब्ल्यू एस उमेदवार जे आहेत या उमेदवारांनी उच्च व उन्नत गटात मोडत नसल्याचे प्रमाणपत्र म्हणजेच नॉन क्रिमिलेयरची आवश्यकता नाही. ई डब्ल्यू एस वाल्यांना आहे का आवश्यकता? नाही, नॉन क्रिमिलेयरची आवश्यकता नाही. त्यांच्यासाठी सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र आवश्यक राहील. जर तुम्ही ई डब्ल्यू एस म्हणून तुम्ही नोंदणी केलेली असेल तर तुम्हाला ई डब्ल्यू एसचं प्रमाणपत्र लागणार आहे. नेक्स्ट आहे बघा जात वैधता प्रमाणपत्र म्हणजेच व्हॅलिडिटी, जे की मी सांगितलं तुम्हाला, तुम्ही सहा महिन्याच्या आत नंतर काढू शकता. टेन्थ नंबरचा आहे दिव्यांग प्रमाणपत्र. तुमचं जर दिव्यांगमधून तिथे सिलेक्शन झालेलं असेल तर तुमचं प्रमाणपत्र तुम्हाला तिथे आवश्यक आहे. अनाथ असल्याबाबतचे प्रमाणपत्र लागू असल्यास. नेक्स्ट आहे समांतर आरक्षणातून निवड झाली असल्यास, जर तुमचं आरक्षण समांतर आरक्षण असेल तर त्याबाबतचं तुमचं जे सर्टिफिकेट आहे ते तुमच्यासोबत लागणार आहे. थ थर्टीन नंबरचा आहे बघा आदिवासी प्रमाणपत्र म्हणजेच डोमिसाईल प्रमाणपत्र तुमच्यासोबत लागणार आहे. उमेदवाराच्या नावात बदल असल्यास त्याबाबतचा पुरावा. आता तिथे कसं सहसा करून ज्या लेडीज असतात, मॅरिड लेडीजच्या नावामध्ये बदल झालेला असतो, तर त्यांच्यासोबत गॅझेट किंवा मॅरेज सर्टिफिकेट त्यांनी ठेवायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, असे हे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत बघा, तुम्ही नक्कीच हे डॉक्युमेंट्स रेडी ठेवा ज्यांना इंटरव्ह्यू आणि डेमोला फेस करायचं आहे त्यांना. आणि ज्या विद्यार्थ्यांचं थोड्याशा मार्काने राहिलेलं आहे त्यासाठी मात्र आता आंदोलनाची तयारी सुरू आहे, जे की तुम्ही बघितलं असेल ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर टेन पर्सेंट रिक्त अपात्रच्या जागा आणि माजी सैनिकांच्या जागा यासाठी मात्र आता आंदोलनाची तयारी सुरू आहे, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही सपोर्ट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.